जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्हीमध्ये मी श्रीकांत आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. पुन्हा एकदा आपण आलो आहोत तरोडी ग्रामपंचायत. या अगोदरच्या न्यूजमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की तरोडी ग्रामपंचायत ते बहादुरा रोडवरती हा बघा माझ्या मागे जो कचऱ्याचा जो हा दुर्गंधी फैललेली आहे, जो कचऱ्याचा साम्राज्य इथं पसरलेला आहे, त्याबाबत आज ग्रामपंचायत प्रशासनाचे ग्रामसेवक यांना आम्ही, ग्रामसेवक आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांना मी माहिती विचारली. मग त्यांच्यासोबत वार्तालाप केला असता त्याचं संपूर्ण माहिती त्यांच्याकडून आम्ही घेतली आणि त्यांना निदर्शन बी आणून दिलं की यामुळे जो आहे हा खरंच या रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. तर याबाबत त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की एका महिन्याच्या कालावधीमध्ये हा जो कचरा आहे याचा विल्हेवाट लागून ही स्वच्छता ते नियमितप्रमाणे करतील आणि तसंच याचं कचऱ्याचं विघटन करण्याचं कामसुद्धा हे सुरू आहे. त्यांचं शेड बनवणं सुरू आहे. त्यानंतर कचऱ्याचं विघटन करण्याचं घनकचरा साईजचं प्रोसेसिंग सेंटर हे त्याचं कामसुद्धा तिथं सुरू आहे. ते एका महिन्याच्या अंतरामध्ये पूर्णत्वात आल्यानंतर हा कचऱ्याचं का इथं जो घाण दिसत आहे हे सगळी घाण ते स्वच्छ करून हा परिसर जो आहे हा नीटनेटका करण्यामध्ये ते बाध्य आहेत. त्यांनी आम्हाला असं शब्द दिला आहे. जाणून घेऊया की काय आहेत यावर त्यांच्या प्रतिक्रिया आणि काय आहे त्यांचं म्हणणं. आपल्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा प्लॅनिंग जो आहे हा कशा पद्धतीचा आहे? कारण की आता निदर्शनामध्ये आलेला आहे की जर तुम्ही गावातला कचरा जमा करत आहात तो कुठं ना कुठं गावाची जी शीव आहे, बाउंड्री आहे, तिथं खूप जास्त प्रमाणामध्ये जमा असणारी दुर्गंधी सुद्धा येत आहे आणि परिसरात जी शेती आहे त्या शेतीमध्ये त्याचं पूर्ण जे पॉलिथिन्स आहे त्या पॉलिथिन्सवरती शासनाने बंदी घातलेली आहे. पॉलिथिन सुद्धा संख्या जास्त प्रमाणामध्ये दिसत आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं?
गावातला सध्या आम्ही कचरा दोन आमच्याकडे कचरा गाडी आहे, एक इलेक्ट्रिक व्हेकल आहे आणि एक डिझेलवर चालणारी आहे. तर आम्ही गावातून कचरा गोळा करतो, पण आधी सुरुवातीला आमच्याकडे कचरा ठेवण्यासाठी जागा नव्हती, शेड वगैरे नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही एका पर्टिक्युलर ठिकाणी कचरा ठेवत होतो. त्याच्यातून आम्ही सुरुवातीला पॉलिथिन वेगळ्या करून त्या कोराडीला आमचा जो प्लांट आहे तिथं पाठवत होतो. पण आता पावसाळा सुरू झाल्यापासून तो सध्या ते काम बंद झालं. पण दोन गाड्या आहे, पण छोटीच गाडी सध्या सुरू आहे.
किती गाड्या आहेत आणि तुमची कचरा गाडी?
मोठ्या गाडीचं पावसाळा असल्यामुळे आणि लेआउटमध्ये अजून मोठी गाडी फिरत नाही. पण तीच दुसऱ्या गाडीचं पण फिरवण्याचं काम आम्ही आता सुरू करणार आहे. नवीनच गाडी घेतली आता 2 महिने झाले. जुनी जे आमची व्हेकल आहे इलेक्ट्रिकवरची ती सध्या फिरते आणि जवळजवळ 25 ते 30 किलो सुका कचरा दिवसाला गावातून गोळा होतो.
आपण जो बोलणार कचरा जो आहे हा काही तिथेच तिथे काय जिथं असं ऑलरेडी कसं आहे?
हां, हां, नाही, सध्या तिथे टाकला जरी असला पण पॉलिथिन आम्ही सध्या तिथची गोळा करतो. गोळा करून आम्ही कोराडीला पाठवणं सुरू आहे. एकदम जी 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीची जी पॉलिथिन आहे, जी घातक आहे, ती उचलून गोळा करून कोराडीला पाठवणं सुरू आहे. ती महिन्याला 15 दिवसाला एकदा जाते.
तो मेला ते प्रकृती आहे.
हां.
त्याच्या 50 दिवस कचरा जमा आहे, तो किती दिवस त्याला विल्हेवाट लागणार आहे की नाही?
त्याला साधारणतः आणखीन एक महिना लागेल. साधारणतः एक महिना लागेल त्याला, कारण कचरा शेडचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आहे. पूर्ण रंगरंगोटी आणि त्याचं सगळं खालचं फ्लोरिंग वगैरे कंप्लीट व्हायला 20 ते 25 दिवसाचा कालावधी लागेल. त्यानंतर 5 ते 6 दिवसात आम्ही ही सगळी प्रक्रिया पूर्ण करू, काम पूर्ण झाल्यानंतर.
एक महिना लोकांना त्रास सहन करावा लागतो.
आता परिस्थितीच तशी आहे सर.
ते कचरा खूप दिवसाचा आहे, तेवढा वर्षानुवर्ष पडलेला आहे.
नाही, एक जास्त नाही, एक जवळजवळ 6 महिन्याचा कालावधी झाला तो कचऱ्याचा.
तो कचरा दुसरीकडे शिफ्ट नाही करता येणार, ज्यावेळी तुम्ही लोकांना त्रास होणार नाही.
सध्या ग्रामपंचायत
मार्ग तोच आहे. आणि म्हणून तुमच्याकडे साहेब गावाची जी प्रक्रिया आहे ती तीच आहे. त्याच्याकडे असं काही पर्याय व्यवस्था नाही आहे का आपल्याकडे टाकली?
सो, ग्रामपंचायत ही शहराला लागून आहे आपली, बरोबर, एकदम शहरापासून. आणि ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात ग्रामपंचायतीची किंवा शासनाची जागा उपलब्ध नाही. एक छोटासा सर्वे नंबर 49 आहे आपला अवेलेबल, पण त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे आणि ती जागा पण छोटी आहे. त्या ठिकाणी कचरा नेण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे तिकडे नेणं शक्य नाही स्मशानभूमीच्या जागेवर. त्याच्या व्यतिरिक्त गावात दुसरीच कोणतीही शासकीय जागा उपलब्ध नाही. ग्रामपंचायतीच्या नावाने सर्व सातबारे आहेत, पण ते सगळे ग्रामपंचायतीच्या गावाच्या भोवताल पडलेल्या लेआउटमधले ओपन स्पेसचे सातबारे आहेत. दुसरी कोणती जागा उपलब्ध नाही. वन विभागाची नाही, झोडपी जंगलची जागा नाही ग्रामपंचायतीजवळ आणि शासनाची कोणतीच जागा
शासनाकडे तुम्ही काही जागेची मागणी वगैरे केली नाही?
जागेची मागणी केली, थोडीशी जागा मिळाली. आम्ही 1500 ते 1600 स्क्वेअर फीट जागा आहे ती त्या ठिकाणीच आता ज्या ठिकाणी आम्हाला जागा भेटली त्याच ठिकाणी कचरा शेडचं काम सुरू आहे.
जो पावसाचा कचरा निघत आहे तर त्याचं विलगीकरण होऊन जाणार?
हां. तिथं होऊन जाणार, होईल. विलगीकरणचं काम पण तिथेच होईल सगळं.
प्रोसेसिंगमध्ये काय होणार?
प्रोसेसिंग म्हणजे ओला कचरा वेगळा करणार, सुका कचरा वेगळा करणार, त्याच्यामध्ये प्लास्टिक वेगळं, चप्पल जोडे वेगळे, कापड कचरा वेगळा, पेपर कचरा वेगळा, इलेक्ट्रिक कचरा वेगळा, हा वेगळा वेगळा कचरा वेगळा. आणि त्या पद्धतीनं सगळ्या कचऱ्यासाठी वेगवेगळे टाके पण तयार करण्यात आले.
कचरा प्रोसेसिंगसाठी काही निविदा वगैरे जर झाला आहे किती करणार असेल?
नाही, निविदा अजून व्हायची, कामच पूर्ण व्हायचं आहे ना, त्याच्यामुळे निविदा अजून नाही. आणि एवढा मोठ्या प्रमाणात कचरा नाही की आम्ही ग्रामपंचायतमधला जो आमचा सफाई कामगार आहे त्याच्याच माध्यमातून सगळं करणार. सफाई कामगाराची नियुक्ती झालेली आहे.
काय काय याच्यामध्ये, कसं आहे प्रोसेसिंगचं, काय करणार आहे?
याच्यात म्हणजे आता पहा, प्लास्टिक, जोडे, चपला, इलेक्ट्रिक, रबर, कपडे आणि पेपर.
ओके. गांडूळ खत प्रोसेसिंगचं पण काही होतं तुमचं?
इथे गांडूळ खत राहील.
बेड बनवणार आहात की टाकायचं आहे तिथं?
टाकाच तयार करायचं आहे. आणि इकडे मग कंपोस्ट पीट तयार करायचं आहे. ते हे काम आता हे फ्लोरिंग झाल्याच्या नंतर, सध्याच नाही. कंपाऊंड झालं, आता आतमध्येच राहील सगळं.
सक्षम भारत टीव्हीला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व आपल्या परिसरामध्ये जर काही समस्या असतील तर आम्हाला लगेच कळवा. आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.